गंभीर विषयावर आपण चर्चा करणार आहोत, ते म्हणजे Google Ads. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा एखादी ब्लॉग किंवा एखादी यूट्यूब चॅनल किंवा कुठल्याही गोष्टीवर ऑनलाईन व्हिजिट करतो तेव्हा आपल्याला बरेच Google Ads वगैरे पाहायला मिळतात. पण आता ए आयमुळे हे सगळं चेंज होणार आहे. म्हणजेच Google Ads जे पब्लिशर्स दाखवतात त्यांच्या ब्लॉग्सवर म्हणा किंवा यूट्यूब चॅनल्सवर किंवा इतर काही वेबसाईट्सवर, बरोबर, तर त्याचा ए आयवर ए आयचा त्याच्यावर कसा परिणाम होणार ते आज आपण डिस्कस करणार आहोत आणि बघणार आहोत. तर नेमकं Google Ads म्हणजे काय, तर बरेच जण काहीतरी कंटेंट क्रिएट करतात, बरोबर. तो टेक्नॉलॉजीचा असू शकतो किंवा पर्सनल ब्लॉगिंग वगैरे असू शकते किंवा व्हिडिओ लॉग्स असेल, ब्लॉगिंग असेल ते आपण म्हणू शकतो. किंवा यूट्यूब चॅनल्सवर जेव्हा तुम्ही कुठला व्हिडिओ प्ले करतात तर तुम्हाला युजली ॲड्स प्ले होताना दिसतात, बरोबर. काही सेकंदाचे असतात पण. आणि एखाद्या ब्लॉगवर किंवा वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट केली तर तिथे तुम्हाला साईडला किंवा टॉपला असं किंवा बॉटमला असं त्या वेब पेजच्या तुम्हाला ॲड्स दिसतात, बरोबर. <clears throat> तर पर्पज काय आहे ॲड्सचा, तर जसं की जेवढे युजर्स तुमच्या वेबसाईटवर किंवा तुमच्या चॅनलवर किंवा वेब वेबसाईटवर येतील तेवढ्या त्या ॲड्सचं <clears throat> impression वाढतं. इम्प्रेशन म्हणजे आपण जे म्हणतो की त्या ॲड्स तेवढ्या लोकांना दिसतात. आणि जर सपोज तुम्हाला एक हजार ॲड्स दिसल्या तर तुम्हाला काही प्रमाणात एक रेव्हेन्यू जनरेट होतो गुगलकडनं, बरोबर. पण आता हे सर्व गोष्ट खूप कमी होत जाणार आहे. त्यामुळे पब्लिशर्स जे त्यातून पैसा कमवतात, बरोबर. आता बरेच असे पब्लिशर्स आहेत, म्हणजे ब्लॉगर्स म्हणा किंवा युट्यूबर्स म्हणा, जे ह्या <clears throat> ॲडव्हर्टाइजमेंटच्या पैशांवर त्यांची कमाई चालते, बरोबर, त्यांच्यावर ते अवलंबित. पण आता त्यांचंही भविष्य जे म्हणू शकतो की ते थोडं धोक्यात आलंय ए आयमुळे. तर आपण जाणून घेऊया की कसं ते ए आयच्या मुळे धोक्यात आलंय, बरोबर. तर जसं की <clears throat> Google A I, Google आता काय करते की ए आयद्वारे जाहिराती टार्गेट करते, म्हणजे ज्या ॲड्स आहेत त्या ए आयने तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यामुळे होणार काय की जे छोटे मोठे ॲडव्हर्टायझर्स किंवा पब्लिशर्स आहेत, बरोबर, तर ते पब्लिशर्सला ते ए आयमुळे दुर्लक्षित होईल. म्हणजे जे मोठे पब्लिशर्स असतील जे खूप प्रमाणात पैसे पे करतात, बरोबर, ॲडव्हर्टाईज करण्यासाठी, किंवा एखादं मोठं जसं आपण सोनी पिक्चर्सचं चॅनल म्हणूया किंवा एखादी मोठी वेबसाईट म्हणूया जिथे जसं स्टॅक ओव्हरफ्लो, बरोबर, जिथे प्रत्येक डेव्हलपर्स म्हणा किंवा कुठल्याही डोमेनचा काही इश्यू असेल तर तुम्हाला तो स्टॅक ओव्हरफ्लोवर इझिली मिळायचा, बरोबर. त्या काही मोठ्या साईट्स आहेत किंवा चॅनल्स असतील तर तिथे आता ए आयमुळे फक्त त्या साईट्सला जास्त कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेट केलं जाणार आहे. म्हणजे जेणेकरून जी ही ट्रॅफिक असणार आहे फक्त आणि फक्त मोठ्या ब्लॉगर्स किंवा यूट्यूब यूट्यूबर्स म्हणा किंवा मोठ्या वेबसाईट्स आहेत त्यांच्याकडे जाणार आहे. तर ह्यासाठी काय करावं लागेल, बरोबर. आता होतं काय की वेबसाईटची जी एंगेजमेंट आहे आणि जे क्लिक रेट म्हणतो आपण, जेव्हा म्हणजे एखादी वेब पेजला तुम्ही व्हिजिट करतात तर तिथे क्लिक रेट म्हणजे त्याला ॲडला क्लिक केलं तर क्लिक रेट असा काउंट केला जातो. ते ए आयच्या वापरामुळे होतं काय आहे की आता हा क्लिक रेट किंवा ए आयने तुमच्या साईटवर येण्याचा हा जो ट्रॅफिक ज्याला म्हणतो आपण, तो येण्याचा वेग आता कमी होणार आहे. ते कसं, तर ते आज आपण जाणून घेऊया. आता ए आयमुळे होतं काय की जेव्हा तुम्ही कुठलाही कंटेंट सर्च करतात, बरोबर, तर तिथे गुगलकडनं तुम्हाला ट्रॅफिक येते तुमच्या ब्लॉग्सवर म्हणा किंवा चॅनलवर किंवा मग तुमच्या वेबसाईटवर, बरोबर. आता होतं काय की जेव्हा गुगलने आता AI मोड म्हणून एक ऑप्शन दिलंय ते गुगल सर्चमध्ये, तर तुम्ही कुठलाही कंटेंट जेव्हा सर्च करता तर ते गुगल AI मोड हे त्या रिलेटेड सगळं डिटेल्स जे असतात ते तुम्हाला at the top of the search result, म्हणजे एकदम सर्च रिझल्टच्या अगोदरच तो तुम्हाला सर्व डिटेल्स देऊन देतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही साईटवर जाण्याची गरज पडत नाही, बरोबर. पहिले काय व्हायचं की आपण काही सर्च केलं तर गुगल काय करायचं की सगळे वेब पेजेस <clears throat> हे चेक करायचा, बरोबर. म्हणजे ऑनलाईन जेवढे वेबसाईट असतील, ब्लॉग्स असतील किंवा चॅनल्स असतील, यांना सर्च करून तो काही लिंक्स द्यायचा. मग आपण त्या लिंक्सवर जायचो. तर जसं आपलं लिंक्सवर जाणं व्हायचं तर तिथे जे ॲड्स दिसतील त्या ॲडने त्या पब्लिशरला पैसे मिळायचे, बरोबर. पण आता सपोज जर मला सर्वच कंटेंट मला गुगल सर्चच्या पेजवरच सर्व डिटेल्स मिळत आहेत, तर मी कुठल्या वेबसाईटवर जाणारच नाही, बरोबर. त्यामुळे होईल काय की ऑटोमॅटिकली जी ट्रॅफिक आहे जी वेबसाईटवर जाणारी किंवा ब्लॉगवर किंवा चॅनलवर जाणारी ती कमी होणार, बरोबर. ती कमी झाल्यामुळे ऑब्व्हियसली त्यांचा रिव्हेन्यू डाऊन होणार, कारण ट्रॅफिकच नाही आली तर ते रिव्हेन्यू कसा जनरेट होणार, बरोबर. आणि ही गोष्ट ऑलरेडी स्टार्ट झाली. म्हणजे आता ए आयने AI फक्त अशाच साईटच्या लिंक्स देईल ज्यांच्यात AI बेस्ड स्कोअर जास्त असेल, बरोबर. म्हणजे ए आयची जर आपण म्हणतो, जसं आपण पहिले आपली वेबसाईट सर्चमध्ये पहिले येण्यासाठी SEO केलं जायचं, बरोबर. पण आता ते एस ई ओचं सगळं कॉन्सेप्ट चेंज होणार आहे, जेणेकरून AI बेस्ड कंटेंट कसा तुम्हाला दाखवता येईल किंवा ए आयची स्कोरिंग तुम्हाला कशी वाढवता येतील, जेणेकरून तुमच्या साईटच्या लिंक म्हणा, ब्लॉगच्या लिंक्स म्हणा किंवा यूट्यूब चॅनलच्या लिंक्स या लोकांना आधी दिसायला मिळतील, बरोबर, म्हणजे गुगल सर्चमध्ये. तर या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आणि याच्यामुळे होतं काय की आता जर युजरची ट्रॅफिक नाही आली तर जे पब्लिशर्स आहेत त्यांचा around forty to sixty percent हा रेव्हेन्यू कमी झाला आहे, बरोबर. आणि ऑब्व्हियसली तुम्हालाही हे माहिती असेल की गुगलचा मोस्ट ऑफ the revenue जे ॲडव्हर्टाइजमेंटमधनंच येतो, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के रेव्हेन्यू हा गुगलचा या ॲडव्हर्टाइजमेंटनेच येतो. मग तुम्हाला कदाचित प्रश्न पडू शकतो की मग गुगलचाच रेव्हेन्यू कमी होईल, कारण गुगलचं ट्रॅफिकच पाठवणार नाही कुठल्या साईटवर किंवा कुठे, तर त्यांना ॲडव्हर्टाइजमेंट करता येणार नाही जे मोठे मोठे ॲडव्हर्टायझर्स आहेत त्यांची, बरोबर. पण आता प्रॉब्लेम असा झाला की गुगललाच या क्षेत्रात मोठं कॉम्पिटिशन आलंय. जसं की आता परप्लेक्सिटी AI म्हणून जे एक कंपनी आहे, त्यांनी त्यांचा एक ब्राउझर लॉन्च केला आहे. तसंच त्याला कॉमेट असं म्हणतात. आणि open A I, open A I ज्यांनी ॲक्च्युली हे सर्व जनरेटिव्ह AI की ए आयमध्ये सर्वात आधी रिसर्च पेपर वगैरे यांनी ज्यांनी स्टार्ट केली ती ओपन AI कंपनी, त्यांनी आता गुगलचं क्रोमला एक कॉम्पिटिशन म्हणून एक नवीन ब्राउझर आणला आहे, जेणेकरून त्या ब्राउझरमध्ये जसं ते परप्लेक्सिटीचं कॉमेट आणि ओपन ए आयचा आणखी एक नवीन ब्राउझर. तर हे ब्राउझर स्वतःच तुम्हाला सर्व डिटेल्स फक्त त्या ब्राउझरमध्येच मिळतील. म्हणजे तुम्हाला कुठल्याही साईटवर किंवा ब्लॉग्सवर किंवा कुठल्याही गोष्टीवर जाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे तुम्ही कुठला कंटेंट टाकला, म्हणजे काही क्वेश्चन विचारला, काही प्रॉम्प्ट टाकला की मला हे गोष्ट करून हवी आहे, तर तो तुम्हाला इन्स्टंटली त्याच पेजवर सर्व डिटेल्स देईल विथ स्टेप वाईज डिस्क्रिप्शन, बरोबर. त्यामुळे होईल काय की तिथे आता साईटच्या लिस्टिंग होणार नाहीत. साईटची लिस्टिंग नाही झाली तर लोक कुठल्याही ब्लॉगला किंवा वेबसाईटला हे व्हिजिट करणार नाही. त्यामुळे ऑटोमॅटिकली त्यांचा रेव्हेन्यू कमी होत जाणार. तर हे सगळं प्रकाशक म्हणजे जे आपण पब्लिशर्स म्हणतो हे त्यांना समजून घेण्याचं खूप गरजेचं आहे, बरोबर. म्हणजे जे प्रकाशक म्हणजे जे पब्लिशर्स आधी लाखो रुपयांमध्ये कमवत होते ते आता हजारांवर येणार आहे. म्हणजे त्यांना हजारावरच हजार रुपयांवरच समाधान मानावं लागेल, बरोबर. मग आता ह्या गोष्टीसाठी त्यांनी काय करायला हवं, तर त्यासाठी त्यांना ऑब्व्हियसली फर्स्ट म्हणजे की त्यांना त्यांच्या कंटेंटची क्वालिटी वाढवणं गरजेचं आहे, बरोबर. त्यानंतर जे ते SEO करतात, SEO म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, जे आपण आपलं गुगल किंवा कशात सर्च करताना आपली साईट वर ते रँक होण्यासाठी जे आपण करायचो, तर ते आता थोडं वेगळ्या पद्धतीने बघावं लागणार आहे. म्हणजे जे गुगलचे जे आता नवीन अपडेट्स येतात AI रिलेटेड, तर ते त्यांना <clears throat> त्याच्यावर वॉच ठेवावे लागेल आणि त्यानुसार त्यांचा कॉन्टेंट म्हणा किंवा ते जे SEO करतात ते त्यांना करावं लागणार आहे, जेणेकरून AI थ्रू त्यांचे कंटेंट किंवा त्यांचा डेटा हा शो होईल, जेणेकरून युजर्स ते यूज करू शकतील. म्हणजे समहाव त्यांना कुठेतरी कुठल्या तरी प्रमाणात त्यांच्या साईटवर ट्रॅफिक येईल, बरोबर. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की तुम्ही फक्त आता जे गुगलचे ॲड्स जे म्हणतो, ज्याच्यातून आपला रेव्हेन्यू जनरेट, त्याच्यावर तुम्ही फक्त डिपेंडंट न राहता तुम्हाला Affiliate Marketing ज्याला म्हणतो ते चेक करावं लागेल, किंवा पेड प्रमोशन्स असतात किंवा स्पॉन्सर्ड कंटेंट असतात, बरोबर. पेड सबस्क्रिप्शन सुद्धा असतात. म्हणजे जर तुमचा ब्लॉग खूप हिट असेल, बरोबर, किंवा चॅनल खूप हिट असेल तर तिथे सबस्क्रिप्शनसाठी सुद्धा तुम्ही वर्षाची फी चार्ज करू शकता, त्याला म्हणतो आपण पेड सबस्क्रिप्शन. तर अशा पद्धतीने म्हणजे फक्त ॲडव्हर्टाइजमेंटच नाही तर तुम्हाला ह्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला रेव्हेन्यू कसा जनरेट करतील हे आता तुम्हाला बघावं लागेल. कारण ए आयमुळे आता ही ॲडव्हर्टाइजमेंट फील्ड आता पाहिजे तेवढं इझी नाही राहिलंय, कारण ऑब्व्हियसली ट्रॅफिकच आता तुमच्या साईटवर, ब्लॉग्सवर आणि चॅनल्सवर कमी होणार आहे. कारण ए आयच आता सर्वच ते ए आयच्या याच्यातच देतोय, म्हणजे ए आयच्या पेजवरच तुम्हाला सर्व डेटा मिळतो. तर मग मित्रांनो, विषय काय आहे की AI ही संधी आहे, पण जर तुम्ही ती योग्य पद्धतीने जर ट्रॅक केली नाही किंवा समजली नाही तर नक्कीच तो तुमच्यासाठी धोका बनू शकतो. मग आज हे आपण फक्त Google Ads विषयी बोलू, म्हणजे Google Ads नाही तर फक्त अजून जसं की मायक्रोसॉफ्टचं पण बिंग हे सर्च इंजिन आहे, असे बरेच सर्च इंजिन आहेत, बरोबर. आणि त्यांचं सगळ्यांचं सेम पॅटर्न आहे की ते तुम्हाला वेबसाईटच्या लिंक्स देतात, लोक त्या वेबसाईटला व्हिजिट करतात आणि मग तिथला जो ट्रॅफिक असतो तो त्या वेबसाईटच्या ॲडव्हर्टाइजमेंटला व्हिजिट करतो आणि मग त्यांना रेव्हेन्यू जनरेट होतो. हे सर्व आता हळूहळू चेंज होत जाणार. तर मग जेवढेही वेबसाईटचे मालक असणार किंवा पब्लिशर्स असणार किंवा यूट्यूबवाले असेल, यांना हे खरंच समजून घेण्याची खूप गरज आहे, बरोबर. तर मित्रांनो, ह्या विषयावर तुमचं काय मत आहे मला म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये किंवा तुमच्या मित्रांसोबत शेअर करून ह्याविषयी जे कोणी ब्लॉगर्स असतील किंवा यूट्यूब चॅनल रन करत असतील, बरोबर, किंवा त्यांची पर्सनल वेबसाईट असेल जेणेकरून त्या ॲडव्हर्टाइजमेंट दाखवून काही पैसा कमवत असेल, तर नक्कीच तुम्ही त्यांच्याशी या गोष्टी डिस्कस करा आणि बघा की ते ह्या गोष्टीत काही करू शकतात की नाही किंवा त्यांना कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करावं लागेल, राईट. तर आज हे आपण जाणून घेतलंय. तर या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशीच एखादी कॉन्सेप्ट घेऊन येऊ जिथे म्हणजे नॉन I T ज्याला म्हणतो आपण त्या फील्डविषयी डिस्कस आपण डिस्कस करू, जेणेकरून ए आयचा इम्पॅक्ट तिथे कसा होणार आहे त्या आपण जाणून घेऊ. धन्यवाद.